ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
विद्यार्थ्यांनी स्पर्धा परीक्षांमधून भावी आयुष्य घडवावे, पोलीस उपनिरीक्षक अर्चना पाटील. हातकणंगले तालुक्यातील तारदाळ येथील कुमार व कन्या विद्या मंदिरमध्ये पोलीस सप्ताह अंतर्गत शहापूर पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक अर्चना पाटील व गोपनीय अधिकारी शशिकांत ढोणे यांनी विद्यार्थ्यांना अनमोल मार्गदर्शन केलं.
शहापूर पोलीस स्टेशन अंतर्गत पोलीस सप्ताह साजरा करीत असताना शालेय विद्यार्थ्यांना कायदेविषयक मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी पोलीस उपनिरीक्षक अर्चना पाटील यांनी स्पर्धा परीक्षामधून निर्माण होणाऱ्या संधी तसेच स्पर्धा परीक्षामधून भावी आयुष्य आपण घडवू शकतो या संदर्भात मार्गदर्शन केलं. तसेच विद्यार्थ्यांनी सोशल मीडियाचा अधिक वापर टाळावा, पोलिसांबद्दल मनामध्ये अनाहूत भीती न बाळगता आपल्याला कोणत्याही प्रकारची अडचण असल्यास, अनुचित प्रकार निदर्शनास आल्यास एकशे बारा या नंबरवरती कॉल करण्यास सांगितले. गोपनीय अधिकारी शशिकांत ढोणे यांनी व्यायाम, अभ्यास, कर्तव्य, जबाबदारी याबद्दल अधिक माहिती विद्यार्थ्यांना समजावून सांगितले. यावेळी विद्यार्थ्यांनी अनेक प्रश्न विचारले असता पोलीस अधिकारी यांनी त्यांना त्यांच्या प्रश्नाचे निरसन केले. यावेळी प्रवीण केरले, रमीला तराळ, शरद कुंभार, आशा गडदे, यास्मिन मुल्ला, निळकंठ कसबे, सागर खोत आदींसह विद्यार्थी व शिक्षक उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी बसगोंडा कडेमणी, तारदाळ.